नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आहे 5 ऑक्टोबर.
आणि आज असतो माझ्या वडिलांचा वाढदिवस. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटंसं त्यांना सरप्राईज म्हणा किंवा एक सेलिब्रेशन करणार आहोत. तर ते आम्ही काय करतो, कसं करतो हे व्हिडिओमध्ये नक्की पहा.
काय मजा मस्ती धमाल होणार आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि गेले काही व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा जाऊन बघा. आमच्या त्या चॅनलला सपोर्ट करा.
ते बघा.
Thank you. मित्रांनो, आता आपण आलो आहोत सोनालीच्या पप्पांसाठी गिफ्ट घ्यायला धारावीमध्ये. तर तुम्ही बघू शकता, तर आम्ही आलो आहोत या दुकानामध्ये, Laxson leather craft या दुकानात. यांच्याकडे वॉलेट्स आहेत, लेदरचे बेल्ट आहेत. वॉलेट्समध्ये पण खूप काही वेगवेगळे प्रकार बघायला मिळतील तुम्हाला. आणि सोनालीने एक चॉईस केलेला आहे त्यांच्या पप्पांसाठी. तुम्ही बघू शकता, इथे पण खूप सारे बेल्ट्स आहेत, लेदरचे वॉलेट्स आहेत. काय फायनल ठरलंय?
हे बघा.
तर आता आपल्यासोबत आहेत आकाश गुप्ता, या शॉपचे ओनर, त्यांच्याशी बोलूया. तर काय सांगाल तुम्ही तुमच्या शॉपबद्दल?
माझा शॉप पूर्ण लेदरचा मॅन्युफॅक्चरिंग होलसेल प्रोडक्ट आहे. माझ्याकडे मोस्ट ऑफ ऑल बेल्ट आणि वॉलेटचे व्हरायटीज आहे. तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी दिसत असेल, माझ्या डिस्प्लेमध्ये लावले आहे. चांगल्या चांगल्या प्रकारचे वेगवेगळे डिझाईनमध्ये बेल्ट्स आहे आणि याच्यामध्ये फॅन्सी बक्कल पण येतात काहीतरी डिफरंट डिफरंटमध्ये आणि वॉलेट्स पण आहे माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि याच्यामध्ये
ते वॉलेट्समध्ये काय काय प्रकार येतात? लेदरचे काय काय प्रकार आहेत तुमच्याकडे?
वॉलेटमध्ये मोस्ट ऑफ ऑल प्रकारचा बफेलो लेदर येतात, शीप लेदर येतात. आता हे बघा, हा रॉ फिनिश लेदर बोलतात त्याला आम्ही आणि हा फिनिश लेदर बोलतात. या दोघांमध्ये क्वालिटीमध्ये फरक असते आणि दोन्ही प्युअर लेदर असते. ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्राईस असते. 300 रुपये स्टार्टिंग असते आपल्याकडे. बेल्टमध्ये काहीतरी तुम्हाला डिफरंट पाहिजे, स्टिचिंग वगैरे भेटणार तुम्हाला, विदाउट स्टिचिंग वगैरे प्राईस भेटणार. आणि बक्कलमध्ये पण शेड येतात, सिल्वर येतात, असा ब्रासमध्ये फिनिश येतात, असं काय शाईनमध्ये फिनिश येतात आणि सगळं प्युअर लेदर असतं. ह्याच्यामध्ये पण 350-400पर्यंत तुम्हाला भेटेल. आणि बेल्टमध्ये most of all buffalo leather येतात. मोस्ट ऑफ ऑल बफेलो बेल्टमध्ये ते प्रिफरेबल आणि क्वालिटी पण चांगली असते.
प्राइस आपल्याकडे फिक्स आहे का?
नाही, थोडे बार्गेन होऊन जाणार, कोणती काय प्राइसिंग
आणि समजा जर हा व्हिडिओ कोण बघून येत असेल तर त्यांच्यासाठी डिस्काउंट वगैरे कसं काय?
त्यासाठी 10% डिस्काउंट होणार.
चालेल, thank you. तर मित्रांनो, नक्की या शॉपला भेट द्या. मी तुम्हाला शॉपची पूर्णपणे डिटेल्स देतो, दादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. तुम्हाला जर काय लेदरच्या बेल्ट, वॉलेट्स किंवा अजून काय घ्यायचं असेल तर दादांना संपर्क करा. धारावीमध्ये हा शॉप आहे, समोर मुंबई बँक आहे, मुंबई बँकच्या समोरच बरोबर हे दुकान आहे.
मी इथून हे माझ्या पप्पांसाठी घेतलेलं आहे गिफ्ट. तुम्ही पण नक्कीच या आणि शॉपिंग करा.
क्वालिटी कशी वाटली तुला?
नाही, खूप छान आहे, खूप छान आहे.
तर आता आम्ही आलो आहोत केक अँड केकर्सला, अंधेरी येथे. मध्ये अंबोली रोडला या केकचं शॉप आहे. आम्ही इथूनच दरवेळी birthday साठी ऑर्डर करतो. तर सोनाली आता पप्पांच्या birthday साठी केक घेणार आहे. कोणता चॉईस करणार आहेस? तुझ्या पप्पांचा फेवरेट?
त्यांच्याकडे खूप चांगले चांगले वेगवेगळ्या प्रकारचे केक्स मिळतील आणि चव पण खूपच भारी असते त्यांच्या केकची.
आम्ही आता इथे पप्पांसाठी केक घेतला आहे आणि इकडे खूप छान केक मिळतात. इव्हन तुम्ही जर वेट केलं तर तुम्हाला बनवून सुद्धा केक मिळतो, त्यामुळे आम्ही नेहमी इथं प्रिफर करतो घेण्याचं. सो छान आहे, झालं आमचं घेऊन. तू.
आता आम्ही आलो आहोत घरी, जस्ट पोचलोय. आई बाबा birthday निमित्त दर्शनाला गेले होते दादरला आई भवानीच्या, आणि आम्ही केक वगैरे आणला आहे, शॉपिंग वगैरे केली आहे, थोडं डेकोरेशनसाठी काहीतरी घेतलं आहे. तर या आज birthday निमित्त स्पेशल आहे. जोराशोरामध्ये तयारी सुरू झालेली आहे भाजी कटिंगची. पावभाजीची तयारी चालू आहे. बघूया आई काय बनवतात आतमध्ये. आज पावभाजी बनवणार आहे birthday साठी आई. काय काय घेतलं आहे?
हे फ्लावर आहे, फुलकोबी, हे मटर, शिमला मिरची, बटाटा, पाणी टाकते. हा भाज्याचा आता कुकर लावला. नंतर मग आपण त्याला फोडणी तयारी करतोय. याचा 2 चमचे तूप घातलंय, 2 चमचे आलं लसणीची पेस्ट, कांदा, मीठ, पावभाजीचा मसाला, हळद, टोमॅटो. आता टमाटा म्हणजे मॅश झाला. आता याच्यामध्ये पावभाजीची भाजी टाक. थोडासा अमूल बटर टाकायचं.
एक चमचा अमूल बटर.
हे बघा, पावभाजी तर तयार झाली.
छान कोथिंबीरने गार्निश करून घेतलेलं आहे, वरून चीज टाकलेलं आहे. मस्त असा सुगंध सुटला आहे पावभाजीचा. लावून अशा प्रकारे हॅपी birthday चा बॅनर लावलेला आहे. birthday बॉय आलेले आहेत. या बाबा बसा.
हॅलो, हा काकी, घरी आहात का?
नमस्कार सगळ्यांना.
शिजले काकी? हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. किती वर्ष झाला ना?
जाऊन
आलो आलो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you.
मी आलाच कधी? मगाशी मला कॉल केलेला का तुम्ही मला?
वा वा वा.
अरे आता काकांना
असं पण सांगू.
Birthday काका.
तुला का वाटलं?
आवडलं? तर अशा प्रकारे आम्ही एक छोटंसं पप्पांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलेलं आहे. आमचं हे सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.